नमस्कार, TRTI police भरतीसाठी काल नोटिफिकेशन आलं, अर्ज सुरू झालेत. विद्यार्थ्यांच्या मनात काही शंका आहेत की बाबा उंची किती लागते किंवा वय किती लागतं, शारीरिक पात्रता कोणकोणते आहेत, म्हणजे 17 ते 33 वर्ष आम्ही सांगतो, पण ते नेमकं काय आहे ते तुम्हाला बघायचं असेल तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून ते घेऊन येतोय. स्कॉलरशिप तुम्हाला किती मिळणार आहे तर ती 72,000. ती कशी मिळणार आहे? 6 महिने तुम्हाला दरमहा 10,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे आणि सुरुवातीला तुम्हाला 12,000 रुपये मिळणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला अभ्यास साहित्य म्हणजे सगळ्या विषयांची पुस्तकं, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान या 4 विषयांची पुस्तकं तुम्हाला मिळतील. MCQचे पुस्तकं येतील, ट्रॅक पॅन्ट, शूज, बेल्ट अशा काही गोष्टी आहेत तेही तुम्हाला मिळतील किंवा त्या बदल्यात तुम्हाला 5,000 मिळतील, तसे प्लस 5,000 हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. पण शारीरिक पात्रता काय ते आपण बघूया. उंची किती लागते आणि वय काय लागतं. जर तुम्ही पोलीस भरतीसाठी अर्ज करत असाल म्हणजे पोलीस भरतीसाठी तुम्हाला 12वी असणं गरजेचं आहे आणि सैन्य भरती जर 10वी झाली असेल तरी तुम्ही सैन्य भरतीसाठी अर्ज करू शकता. पोलीस भरतीसाठी तुमचा वयाची अट आहे 18 ते 33 आणि सैन्य भरतीसाठी 17 ते 21, म्हणजे 21 वयापेक्षा कमी असाल तर तुम्ही सैन्य भरतीसाठी अर्ज करू शकता. जर तुमची फक्त 10वी झाली असेल तर तुम्ही हा अर्ज करू शकत नाही. 10वी झाली असेल तर तुम्ही सैन्य भरतीसाठी अर्ज करा. स्टायपेंड बाकी सगळ्या गोष्टी सेम आहेत दोन्हीसाठी, पण तुमच्या मनात ती शंका राहू नये. पोलीस भरतीसाठी पण आणि सैन्य भरतीसाठी पण 6 महिन्याची प्रशिक्षण योजना आहे. 6 महिने तुम्हाला स्टायपेंड दरमहा 10,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला 75% जो अटेंडन्सचा क्रायटेरिया आहे तो फुलफिल करावा लागणार आहे. किमान तुमची पोलीस भरतीसाठी मुलांना उंची लागणार आहे 160 सेंटीमीटर आणि मुलींना 150 सेंटीमीटर लागणार आहे आणि मुलांना सैन्य भरतीसाठी 168 सेंटीमीटर उंची लागणार आहे आणि तुमचं मुलींसाठी 157 सेंटीमीटर उंची असणं गरजेचं आहे. पोलीस भरतीसाठी मुलांना 79 सेंटीमीटर छाती न फुगवता असली पाहिजे आणि फुगवून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. त्यासोबतच सैन्य भरतीसाठी 77 सेंटीमीटर तुमची छाती असली पाहिजे आणि त्यासोबत 5 सेंटीमीटर ही फुगवून झाली पाहिजे. एवढं तुम्हाला सांगितलेलं आहे. पण जो क्रायटेरिया एजचा होता म्हणजे 18 ते 33 पोलीस भरतीसाठी आणि 17 ते 21 सैन्य भरतीसाठी, तर ते काउंट कधीपर्यंत होईल तर 1 ऑगस्ट 2025 पर्यंत, म्हणजे 1 ऑगस्ट 2025 पर्यंत तुमचं हे काउंट होईल. म्हणजे 1 ऑगस्ट 2025ला तुमचं वय 18 ते 33 मध्ये असेल तरच तुम्ही पोलीस भरतीसाठी अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी म्हणजे परतही मी तुम्हाला मदत करणार आहे. अर्ज कसा करावा, कागदपत्रे कोणती लागतात, कास्ट Validity नसेल तर काय, मोफत प्रशिक्षण किती आणि कुठल्या महिन्यात मिळणार आहे, दरमहा स्टायपेंड किती मिळेल, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतोय. त्यासोबतच पर्सनली पण विद्यार्थ्यांना मी मदत करतोय. मला तुम्ही 7722039009 या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. प्रत्येकानं हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं डिस्क्रिप्शनला Google Form भरायचाच आहे. त्यासोबत आपलं यूट्यूब चॅनल आहे ते प्रत्येकानं सबस्क्राईब करा. Scholarship Mitra हे नाव तुम्ही इन्स्टावरती सर्च करून इन्स्टा पेज तुम्ही फॉलो करू शकता. आणि ही सगळी योजना महाराष्ट्र शासनाने TRTI आपल्यासाठी आणली, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं आणि TRTIचे आभार.